नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललो आहे एकविरा मातेच्या मंदिरामध्ये. परीची बघा किती धावपळ चालू आहे जायची निघायची. हे बघा तयारी वगैरे केली आहे. आता आम्ही निघतोय एकविरा मातेच्या मंदिरामध्ये.
पहिले मंदिरात दर्शन करायचं.
तिला खाली सोड ना. चल परी, बाप्पाचं दर्शन कर पहिले. कर डोकं टेकव. व्हेरी गुड. चांगली बुद्धी दे बाप्पाला म्हणा. हा, टीका लाव. टीका लावला का? पाहू दे.
नाकात गेलो तो.
नाकात गेला.
हा, बकरी बकरी. मारून तुला मारून. हात लाव, हात लाव. मी आहे. लाव ना, लाव ना.
बाप्पा कर. Very good. चला आता मंदिरात चला आपण मध्ये.
थांब थांब परी, थांब थांब, त्यांना जाऊ. इकडून ये, खालून जा.
ए तुला वाजवायचं परी? तुला वाजवायचं? मम्मी वाजवते का? हां हां बरं.
तुझा हात नाही पुरणार आपला परी, पप्पा वाजवल ना.
परी वाजव जोरात. अजून
चाकूने तलवार येते, तलवार.
नाही तो चाकू आहे. मम्मी माझे बाप्पा करतोय.
हा करू दे.
हात जोड परी.
गेले बाप्पा.
ते डोकं
डोकं ठेव तिथे, ठेव डोकं. Very good.
पाय पडले, डोकं ठेवायला.
चालायचं आता? टिक्का लावला?
हा
चला आता मग. कुठं आलोय आपण?
मंदी.
मंदिरामध्ये एकविरा मातेच्या दर्शन केलं तू?
हा चलो आपण जाऊ जमते खेळायला.
आता कुठं जायचं?
आता कुठे जायचं?
आपण जालो जमते खेळायला.
जम्पिंग खेळायला. जम्पिंग तर बंद आहे.
नाही केले ना मम्मी.
आपण जम्पिंग खेळू. ए शेळी आली, शेळी, बकरी बकरी. डर लग रहा है बकरी से. आली आली बकरी आली. ये बकरी, ये बकरी धर, परीला धर. का बर घाबरली?
लाव बकरीला हात लाव. अरे बापरे. लाव ना हात तिला. अरे काही नाही करत बकरी. हे बघ मम्मी लावते बघ, मम्मी लावते बघ, हे बघ मम्मी लावते बघ. लावून दाखव कोमल. हे बघ लाव, तू पण लाव. चल आता जा जा जा. <laughs>
हले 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 हले. ती कुठे गेली बा? ती कुठे गेली?
कुठे गेली? कुठे आहे आंबा?
तिकडे उभंच आहे.
तिकडे उभा आहे.
हा
तुला काय पाणी पाजायचं आंबाला?
हा
पाणी कुठे आहे तुझ्याकडं?
नाही बघ.
पाणी आहे का?
हा
बाटलीत पाणी नाही ना?
नाही ना. हले.
हाय, बंदूक घ्यायची मला.
काय घ्यायचंय तुला? डमरू? तिकडं नको, तिकडं कुत्रं आहे.
मग काय घालायचं आहे बघ.
चला आता आपल्याला निघायचंय. चला चला आता सँडल घाल, चल.
आपण जम्पिंग खेळायला.
जम्पिंग करायला जायचंय का?
हा, इथे ना, इथे इथे ना समोर आहे.
कुठं कुठं आहे ते? समोर आहे तिकडं.
हा,
बरं बरं जाऊ आपण लगेच. चला आता आपल्याला निघायचं आहे, चला. ए परी चला, आपली गाडी इकडे आहे, चला आपल्याला निघायचं, चला.
आपण आपण झोपलो. जम्पिंग केलं आपण, जम्पिंग खेळायला जायचे ना.
हा चला आता दर्शन झालं ना आपलं? हा मग जम्पिंग खेळायला जायचं आता. दर्शन झालं ना तुझं?
हा,
कोमल चला मग आता परी.
हा चला
आपण ना जम्पिंग खेळायला.
आता जम्पिंग खेळायला जायचं.
मित्रांनो आम्ही आलो आहे आता. मित्रांनो आता आम्ही आलो आहे इथे जम्पिंग खेळायला परीला घेऊन. बघा आता परी कशी जम्पिंग खेळते इथे मंदिराजवळ. परी जम्पिंग
जम्प काय हा
व्हेरी गुड.
ते मोठे मोठे मुलं होते ना,
त्या दीदी सोबत खेळ, दीदी सोबत, दीदी सोबत नाचते ते.
जास्त उड्या मारत होते.
बघ दीदी कशी उड्या मारते.
आम्हाला माहितीच नाही चालू.
अरे त्या दादा पाय नको दिसते.
उभा राहा तसं नाही करायचं. हे काय आलं, द्या हो पैसे.
बाजार किती नाचत आहे वाटत नाही. आता तिकडे जाऊ पुढे.
लय काढायला नको जाऊ, काढायला नको जाऊ लय.
लागत तिकडे थांबते.
<coughs> जम्प. अरे बापरे.
चला आता घरी चला.
चला आता निघायचं, चला.
हा काम पडले.
मग
काय घ्यायचं? उतर उतरो का?
ते खेळ.
काय घ्यायचंय परी?
काय
कॅन्डी खायचे.
कुठे आहे कॅन्डी?
इथे.
तिथे आहे. घ्या हो. ते आईच कॅन्डी नाही करत.
दे बोते आईस कॅन्डीला आवडते तिला.
आता ते बोलून काय आता
हा ये घे आईस कॅन्डी घे काकांकडनं.
बलून आपल्या घरी आहे.
माझा आहे मला.
हा बलून घरी खूप आहे.
मला आहे.
हे हे डोळ्याला लावायचे ते.
बस
बस.
Thank you म्हण ना काकाला.
हा, thank you.
thank you ma'am.
मध्ये नको बसू हा. परत चालेल ना काका सोबत तू देवीला? जम्पिंग मध्ये बसशील ना का? बसशील का जम्पिंग मध्ये?
बाय बाय कर.
हम्म बाय बाय कर बापाला.
लवकर ये घरी.
लवकर या घरी. हो. Sonu bye bye.